वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना मी वार्ड क्रमांक 1 ते वार्ड क्रमांक 17मध्ये प्रचार करत असताना आज या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक 16च्या भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या उमेदवार राणीताई संतोषजी म्हाळसकर यांच्या या प्रभागामध्ये फिरत असताना एकंदरीत सर्व प्रभागांचा जर विचार केला तर त्या ठिकाणी प्रत्येक प्रभागातील नागरिकांनी एकच समस्या मांडली आणि ती समस्या म्हणजे शुद्ध पाण्याची समस्या मांडली. वडगावकर नागरिक सातत्याने प्रतिवर्षी करोडरुपये टॅक्स देत असताना इथल्या सत्ताधाऱ्यांनी वडगावकर नागरिकांना साधं पिण्याचं पाणी हे वेळेवर पुरवलेलं नाही आहे. बाकीच्या तर समस्या अनेक आहेत, परंतु या समस्याचा पाडा वाटत असताना फक्त वर्तमानपत्रामध्ये जाहिरात करायची. वडगावकर नागरिक खऱ्या अर्थाने जाहिरातीला हैराण झालेले आहेत. एकीकडे आपण असं म्हणतो की भारत जगात 2047 साली महासत्ता होणार आहे आणि ही महासत्ता होत असताना जगात भारत हा नेतृत्व करणार आहे आणि हे नेतृत्व करत असताना इथं साधं शुद्ध पाणी आपण देऊ शकत नाही. एकंदरीत विचार केला तर जागोजागी पेटीएम पाण्या बँकेचे ATM दिसण्याच्या ऐवजी पाण्याचे ATM या ठिकाणी दिसत आहेत. गल्लोगल्ली पाण्याचे ATM दिसल्यामुळं नागरिकांना इतका त्याचा त्रास होतो की सकाळी कामाला जायचं का पहिलं त्या पाण्याच्या ATMवर जायचं शुद्ध पाणी मिळवण्याकरता. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. मगाशी राणीताईंनी रस्त्याचा देखील उल्लेख केला. रस्त्यांची सुद्धा परिस्थिती फार बिकट आहे. या रस्त्यावर प्रवास करत असताना या शहरातील ज्येष्ठ नागरिक असेल, विद्यार्थी असेल, माता भगिनी असेल, या दुचाकीवरून प्रवास करताना अनेकांना त्या ठिकाणी अपघात झालेत. अनेकांचे पाठीचे कणे हे या ठिकाणी कमी झालेले आहेत. परंतु सत्ताधाऱ्यांना त्याची कुठल्याही प्रकारची त्यांनी दखल घेतली नाही. फक्त निवडणुका लागल्यानंतर त्यांनी निवडणूक प्रचारामध्ये फक्त सांगितलं की आम्ही एवढ्या प्रकारचा एवढ्या रुपयांचा निधी आणलाय, एवढा निधी खर्च करून या ठिकाणी वडगावचा सर्वांगीण सुंदर विकास केलाय. परंतु हा कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. शेकडो करोड रुपयाचा निधी त्यांनी जरूर या ठिकाणी आणला, परंतु त्यामध्ये 30-30, 35-35% कमिशन मिळून त्या ठिकाणी तो त्याच्यावर डल्ला मारलेला आहे. आणि मग कमिशन मिळाल्यानंतर ठेकेदारांनी कामाच्या गुणवत्तेवर कुठल्याही प्रकारे लक्ष दिलं नाही. नागरिकांनी तक्रार केली तर त्या ठिकाणी इथल्या सत्ताधाऱ्यांनी जाणून बुजून त्या ठिकाणी काना डोळा केलेला आहे. आणि म्हणून एकंदरीत सर्व प्रभागांचा विचार करत असताना असं लक्षात येतं की इथल्या नागरिकांच्या कुठल्याही प्रकारच्या लोकप्रतिनिधी म्हणून, सत्ताधारी म्हणून त्यांनी ज्या सुविधा पुरवायच्या होत्या त्या पुरवलेल्या नाहीत. आणि म्हणून वडगावकर नागरिक येत्या 2 तारखेची वाट पाहते की ज्यांनी वडगावकर नागरिकांना या ठिकाणी त्यांची घोर निराशा केली त्यांना त्यांची जागा ही येत्या 2 तारखेला निश्चितपणे दाखवून देणार आहे.
शहरामध्ये हिंडत असताना शहरातील ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील, युवक असतील, युवती असेल, यांचा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाठिंबा मिळतोय. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार घोषित केलेल्या आहेत त्या ॲडव्होकेट मृणाल गुलाबराव म्हाळसकर ह्या उच्च शिक्षित आहेत आणि उच्च शिक्षित असल्यामुळं तरुणांना, युवतींना, महिला भगिनींना त्यांच्याबद्दल वेगळ्या प्रकारचं एक आकर्षण निर्माण झालेलं आहे. शहराचं नेतृत्व करणारा लोकप्रतिनिधी हा खऱ्या अर्थानं त्यांच्या मनाजोगा आहे, कारण की नगरपंचायत चालवत असताना त्यांना कायद्याचं ज्ञान, प्रशासन चालवण्याचं ज्ञान हे असणं आवश्यक आहे आणि एक विजन असणारा नेता, एक जनतेला बरोबर घेऊन जाणारा नेता म्हणून आज मृणाल गुलाबराव म्हाळसकर यांच्याकडे पाहिलं जात आहे. एक वेगळ्या प्रकारची लाट ही वडगाव शहरामध्ये युवक आणि युवतीमध्ये आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार आणि त्याचप्रमाणे मृणाल गुलाबराव म्हाळसकर हे प्रचंड मताधिक्याने विजयी राहिल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास आम्हाला या भागातील मतदार बंधू देत आहेत.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.